नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मुलांचा खेळ एखाद्याचा जीव जाण्याची वेळ. इचलकरंजी जवाहरनगर भागामध्ये मोकळे मैदान आहे. या मैदानामध्ये मुले क्रिकेट खेळत असतात, पण या मैदानामध्ये भरपूर कचरा पडलेला होता. त्यामुळे मुलांना क्रिकेट खेळण्यास अडचण येत होती. त्यातील काही मुलांनी या कचऱ्यास पेटविले असे नागरिकातून बोलले जाते. या आगीने भयानक पेट घेतला होता. या पेट घेतलेल्या आगीवरच एम एस सी बीची वायरी गेल्या आहेत. या वायरीस आगीची झळ जर पोचली असती तर मोठा धोका झाला असता. सदर या आगीबाबत नागरिकांनी अग्निशमन दलास फोन केल्याने अग्निशमनची गाडी त्वरित येऊन ही आग विझवल्याने मोठा धोका टळला.